अमेरिकेत व्हाईट हाऊसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्यावर चर्चा. बेकायदा स्थलांतर रोखण्याच्या दृष्टीनं मानवी तस्करीची व्यवस्था समूळ नष्ट करण्याचा भारताचा निर्धार. या लढ्यामध्ये अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करेल, पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. तहव्वूर राणाचं भारतात प्रत्यार्पण करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत दोन्ही देश एकत्र असल्याचा उभय नेत्यांचा पुनरुच्चार. भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार 2030पर्यंत दुप्पट करण्याचा निर्णय, तर 2023पर्यंत 500 अब्ज डॉलर्सच्या द्विपक्षीय व्यापाराचं उद्दिष्ट. भारत आणि अमेरिकेदरम्यान ऊर्जेबाबत महत्त्वाचा करार. अमेरिका भारतासाठी तेल आणि नैसर्गिक वायूचा अग्रगण्य पुरवठादार बनेल, ट्रम्प यांनी व्यक्त केला विश्वास. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकेल वॉल्ट्झ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात सर्वसमावेशक जागतिक धोरणात्मक सहकार्य दृढ करण्यावर चर्चा. एलॉन मस्क यांनीही घेतली मोदी यांची भेट. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याचं कामकाज संपलं. लोकसभेत 112% कामकाज झाल्याची ओम बिर्ला यांची माहिती. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत मांडलं प्राप्तिकर विधेयक. करप्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठीच्या तरतुदींचा विधेयकात समावेश. संसदेत वक्फ सुधारणा विधेयकासंबंधी जेपीसीचा अहवाल सादर. अहवालात विरोधी सदस्यांच्या मतांचा समावेश नसल्याचा विरोधकांचा आरोप सत्ताधाऱ्यांनी फेटाळला. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून अधिसूचना प्रसिद्ध. मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांच्या राजीनाम्यानंतर राज्यपालांनी दिलेल्या अहवालाच्या आधारावर निर्णय. जलसंधारण विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवण्यासाठी काम करण्याचं मुख्यमंत्र्यांचं नवनियुक्त अधिकाऱ्यांना आवाहन. काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची तर विधिमंडळ पक्षनेतेपदी विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज होणार समारोप. 54 सुवर्णपदकांसह महाराष्ट्राच्या खात्यात 198 पदकं, पदकतालिकेत दुसरं स्थान कायम.